हाय फ्रेंड्स, आज आपण घरातील साहित्यामध्ये झटपट तयार होणारा nashta recipe पाहणार आहोत. तोही खूप हेल्दी होणार आहे. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 3 चमचे बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे खूप छान रेसिपी तयार होते. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडं जास्त वापरायचं आहे कारण आपण यामध्ये भरपूर भाज्या वापरणार आहोत. 2 चमचे तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. सर्व पिठाला सारख्या प्रमाणामध्ये तेल लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. सुरुवातीला थोडं कमी पाणी घालायचं म्हणजे इथे गाठी होणार नाहीत. तर इथे 1 कप गव्हाच्या पिठासाठी 1.5 ते 1.75 कप पाणी लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने बॅटर तयार झालं. आता याला 10 मिनिटासाठी झाकण लावून साईडला ठेवायचं आहे, म्हणजे घातलेला रवा छान मुरेल. आता इथे घरात असतील त्या भाज्या वापरायच्या आहेत. मी इथे गाजर घेतलं, चवळीच्या शेंगा होत्या त्यासुद्धा घेतल्या, थोडंसं फ्लावर घेतलं, बटाटा घेतलं, टोमॅटो, कांदा आणि तिखटपणासाठी मिरची घेतली. घरात असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. इथे सगळं चॉपरमध्ये टाकून चॉप करायचं आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर मिक्सरला थोडं लावून घेऊ शकता किंवा बारीक कट केलं तरीही चालेल. सर्व भाज्या छान असं चॉप झालेल्या आहेत, एकदम बारीक झालेल्या आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने. आता इथे बॅटरला सुद्धा 10 मिनिटे झालेले आहेत. रवा छान फुललेला आहे, बॅटर थोडं घट्ट झालं पाहू शकता. आता यामध्ये चॉप केलेल्या सर्व भाज्या ॲड करायच्या आहेत. भरपूर कोथिंबीर वापरायचं आहे, यामुळे टेस्ट एकदम भारी येते. थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, इथे आपण मिरचीसुद्धा वापरलेली होती, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत, अर्धा चमचा चाट मसाला वापरलं आणि अर्धा चमचा मॅगी मसाला वापरलेला आहे. इथे गरम मसालासुद्धा वापरू शकता. व्यवस्थित बॅटर एकजीव करून घ्यायचं. सर्व भाज्या पिठामध्ये छान व्यवस्थित होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं.
इथे बॅटरची थिकनेस पाहू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं. आता गॅसवरती dosa पॅन ठेवलं, याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचं. बॅटर एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक चमचा बॅटर घेऊन तवावरती टाकून घ्यायचं. थोडं पसरवायचं, जास्त पातळ करायचं नाही. आणि वरून झाकण लावून 1 मिनिट शिजू द्यायचं आहे. वरून ड्राय होईपर्यंत शिजू द्यायचं. पाहू शकता वरून ड्राय झालं, वरच्या साईडनी थोडं तेल लावू शकता. रेसिपी आणखी हेल्दी होण्यासाठी थोडं तुपाचा वापर केलं तरीही चालेल. आता याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडनी सुद्धा असंच खमंग भाजून घ्यायचं. पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे. या साईडनी सुद्धा असंच शिजू द्यायचं आहे. दोन्ही साईडनी मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये याला काढून घेऊया. दुसरंसुद्धा अशाच पद्धतीने तयार करायचं. तेल लावून घ्यायचं, बॅटर एकदा हलवून घ्यायचं आणि एक चमचा बॅटर तव्यावरती छान असं हलक्या हाताने पसरवून घ्यायचं थोडं आणि वरून झाकण लावून 1 मिनिट ड्राय होईपर्यंत शिजू द्यायचं. छान ड्राय झालेलं आहे. वरच्या साईडने थोडं तेल लावायचं आणि याची साईड चेंज करून घ्यायची. मुलं असंही भाज्या खात नाही तरी हा पदार्थ बनवून दिल्यामुळं खूप प्रमाणात भाज्या खाल्ल्या जातील आणि खूप हेल्दी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा या पद्धतीने, खूप आवडेल. छोटे मुलं तर खूप आवडीने खातात. आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.